श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती गुरुपुष्यामृत योगानिमित्त असणार आहे, कारण उद्या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. यानंतर लवकर हा योग नाही, त्यामुळे या योगाची आपल्यासाठी जी संधी चालून आलेली आहे त्या संधीचं उत्तम सोनं करण्याचा हा दिवस आहे. म्हणून आपल्याला उद्या माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची एकत्रितरित्या सेवा करायची आहे. त्यासोबतच काही गोष्टी खरेदी करायच्या आहे. आता काय खरेदी करायचं हा प्रश्न जर डोळ्यासमोर आला तर असं वाटतं की गुरुपुष्यामृत योगावर तर सोनं वगैरे खरेदी करतात, पण सोन्यापेक्षाही मौल्यवान अशी एक वस्तू तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे नेमकं कुठली वस्तू आहे हे जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. आता आजचा जो व्हिडिओ आहे किंवा आत्ता जी माहिती आपण जाणून घेणार आहोत ती देखील गुरुपुष्यामृत योगानिमित्तच असणार आहे, पण ती नेमकं कुठली सेवा करावी आणि कुठले उपाय करावे या संबंधी असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्यानंतर तुम्हाला त्याबद्दल काही शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरुपुष्यामृत योग म्हटलं तर गुरुवारच्या दिवशी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं आणि ह्या योगावर खूप काही शुभ गोष्टी केल्या जातात. असं म्हटलं जाते की ह्या योगावर केलेल्या गोष्टी कधीही निष्फळ ठरत नाही आणि म्हणूनच आपल्याला ह्या गुरुपुष्यामृत योगावर काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे. ते जाणून घेण्यापूर्वी गुरुपुष्यामृत नेमकं कधी सुरू होत आहे आणि किती वाजेपर्यंत असणार आहे हे पाहूया. तर बघा, 18 सप्टेंबर 2025 रोजी वार आहे गुरुवार आणि या दिवशी सूर्योदयापासून ते संध्याकाळी 6:33 गुरुपुष्यामृत योग असणार आहे. त्यामुळे संपूर्ण दिवस तुम्हाला मिळणार आहे खरेदी करण्यासाठी किंवा उपाय आणि सेवा करण्यासाठी. तर या दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता किंवा सेवा देखील करू शकतात. आता उद्या कुठली कामं करायची आहे सकाळी उठल्यापासून तेही पाहूया. तर बघा, आपल्याला उद्या सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि त्या हळदीच्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. असंही इतर वेळेसही दर गुरुवारी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायलाच हवी, त्याने आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. ज्या मुलामुलींचा विवाह जमत नाही त्यांच्यासाठी देखील हा उत्तम उपाय मानला जातो. त्या मुलामुलींनी जर दररोज आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकली तर निश्चितच त्यांचे विवाहाचे योग लवकर जुळून येतात असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा, तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आपल्याला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. घरामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजाच्या ठिकाणी देखील हळदीचं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. जो उंबरठा आहे त्या ठिकाणी देखील उंबरठा स्वच्छ करून आपल्याला हळदीचं लेपन त्यावर करायचं आहे. हळदीचं लेपन वगैरे करून झाल्यानंतर काही ठिकाणी आवर्जून स्वस्तिक देखील काढायचं आहे आणि हे स्वस्तिक काढण्यासाठी देखील शक्यतो आपल्याला हळदीचाच वापर करायचा आहे. हळद घ्यायची आहे आणि थोडंसं तूप घ्या किंवा मग थोडंसं त्यामध्ये गोमूत्र मिक्स करून ती पेस्ट बनवा आणि त्या पेस्टने मुख्य दरवाजावर, त्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक स्वस्तिक काढायचा आहे.
स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिकचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्यामुळे हे स्वस्तिक आपल्या घरामध्ये असायलाच हवं. त्यातली त्यात पुष्य नक्षत्रावर आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वयंपाकघरात जेव्हा काढणार आहोत तेव्हा माता अन्नपूर्णाचं स्मरण करायचं आहे आणि घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा कधीही भासू देऊ नको अशी प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे हे स्वस्तिक काढून त्याला नमस्कार वगैरे करायचा आहे. आपल्या शेगडीवर देखील आपण स्वस्तिक काढू शकतो, या व्यतिरिक्त तिजोरीवर काढू शकतो, तुळशी मातेजवळ काढू शकतो, त्यासोबतच देवघराजवळ कुठे जागा असेल तर तिथेही तुम्ही स्वस्तिक काढू शकतात. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश उद्या आपल्याला करायचा आहे. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी काही गोष्टींची खरेदी देखील आपल्याला करायची आहे. त्यामध्ये सोनं आहे, चांदी आहे. आता जितकं बोलणं सोपं आहे तितकं सहज खरेदी करणं सोनं चांदी काही शक्य नाही. त्यामुळे सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही गोष्टी आहे, जसं की कवडी आहे, देवघरातील एखादी वस्तू आहे किंवा तुम्हाला एखादा ग्रंथ घ्यायचा आहे, पुस्तक घ्यायचं आहे देवासंबंधी, तर ते देखील तुम्ही खरेदी करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या गोष्टींचा समावेश करा किंवा उद्याच्या दिवशी तुम्ही हळद देखील खरेदी केली तरीही चालणार आहे. कारण बघा, आपण जेव्हा जेजुरीला जातो तेव्हा सोन्याची जेजुरी त्या त्या ठिकाणी म्हटलं जातं, सगळीकडे हळद पडलेली असते आणि म्हणूनच आपण हळदीला सोन्याचं रूप मानून हळदीची खरेदी देखील करू शकतो. हीच हळद आपल्या घरामध्ये देखील भरभराट आणण्यासाठी मदत करणार आहे. आता त्यानंतर आपल्याला एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. असंही आपण दररोज दिवा प्रज्वलित करतो, पण हा दिवा थोडासा वेगळा असणार आहे. तो कशा पद्धतीने, तर बघा, मुख्य दरवाजावर दिवा लावताना आपल्याला तुपाचा दिवा बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हा दिवा ठेवताना एक प्लेट घ्या, त्या प्लेटवर स्वस्तिक काढा, त्यानंतर त्यावर 2 विड्याची पानं ठेवा आणि त्यानंतर त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. अशा पद्धतीचा हा दिवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावू शकतात, तुळशी मातेजवळ देखील ठेवू शकतात. त्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला कापरासोबत काही गोष्टी देखील जाळायच्या आहे आणि त्या कुठल्या आहे, कापरासोबत तुम्ही 2 ते 3 लवंग प्रज्वलित करू शकतात. या व्यतिरिक्त पितृपक्ष सुरू आहे, त्यामुळे तुम्ही त्या कापरासोबत लवंग टाकायचीच आहे, पण थोडेसे काळे तीळ देखील तुम्ही टाकू शकतात. या व्यतिरिक्त पिवळी मोहरी आहे ती देखील त्यामध्ये तुम्ही टाकू शकतात. अशा प्रकारे आपल्याला कापरासोबत काही गोष्टी जाळायच्या आहे, त्याने देखील आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच गोमातेची सेवा करायला देखील विशेष महत्त्व मानलं जातं. त्यामुळे उद्याच्या दिवशी गाईला तुम्हाला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. या व्यतिरिक्त हिरवा चारा देखील तुम्ही गाईला देऊ शकतात. आता खेडेगावात म्हटलं, गावाच्या ठिकाणी म्हटलं तर गायी वगैरे सहज उपलब्ध होतात, पण शहराच्या ठिकाणी तसं नाही. त्यामुळे जर शक्य असेल तर गोशाळेत तुम्ही दान करू शकतात. गोशाळा जवळपास असेल तर मग तुम्ही त्या ठिकाणी दान हे करू शकतात. या व्यतिरिक्त जर गाय नसेल तर कुठल्याही मुक्या जनावराला तुम्ही काहीही खायला दिलं तरीही चालणार आहे. पितृपक्ष सुरू असल्यामुळे कावळाला देखील तुम्ही तुमच्या गच्चीवर किंवा तुमच्या गॅलरीमध्ये दही भात ठेवू शकतात. त्यासोबतच आता सेवा कुठल्या करायच्या, तर बघा माता लक्ष्मीची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे कुंकुमार्चन. त्यामुळे तुम्हाला श्रीयंत्रावर किंवा तुमच्याकडे देवीचा टाक असेल, कवडी असेल, विशेषतः कवडी उद्या खरेदी करायला सांगितलेली आहे, तर ती कवडी खरेदी केल्यानंतर तुम्ही त्यावर कुंकुमार्चन करू शकतात. श्री सुक्तम 16 वेळेस म्हणून तुम्ही त्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय प्रभावी अशी ही माता लक्ष्मीची लक्ष्मी प्राप्तीची सेवा मानली जाते. त्यामुळे ही सेवा तुम्ही उद्याच्या दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. त्यासोबतच विष्णू सहस्रनामाचं पठण देखील तुम्ही करू शकतात. त्यानंतर केळीच्या झाडाची देखील विशेष पूजा गुरुपुष्यामृत योगावर केली जाते. केळीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचा एकत्रितरित्या वास असतो. त्यामुळे केळीच्या झाडाजवळ तुम्ही एक तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकतात. या व्यतिरिक्त केळीच्या झाडाला तुम्ही चिमूटभर हळद देखील अर्पण करू शकतात. कच्चं दूध आणि त्यामध्ये थोडंसं गूळ एकत्र करायचं आहे आणि अशा प्रकारे हे कच्चं दूध आणि गूळ केळीच्या झाडाला तुम्ही अर्पण करू शकतात आणि त्या ठिकाणी बसून ओम नमो भगवते वासुदेवाय, त्यासोबतच माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येत असेल तो देखील तुम्ही म्हणू शकतात. एक माळ करणं शक्य असेल तर एक माळ करा, नाहीतर मग 11 वेळेस जरी म्हणायला हरकत नाही. या व्यतिरिक्त विष्णू सहस्रनाम श्री सुक्तम त्या ठिकाणी बसून म्हटलं तरीही चालणारच आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहे हे या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे, उपाय कुठले करायचे आहे हेही सांगितलं आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला दान करण्याची इच्छा असेल, पितृपक्षामध्ये दानधर्म देखील करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पितरांच्या नावाने तुम्ही दानधर्म करू शकता. त्यातली त्यात पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान जर तुम्ही केलं तर तुमचा गुरुग्रह जो आहे तोही मजबूत होणार आहे आणि गुरुचं पाठबळही तुम्हाला लाभणार आहे. तर बघा, यापैकी जे जे शक्य होणार आहे ते ते अर्थातच तुम्ही करा आणि त्याचा जो काही अनुभव मिळतो तो देखील तुम्ही स्वतः घ्या. कारण कुठलीही गोष्ट दुसऱ्याने सांगून ऐकण्यापेक्षा आपण स्वतः ती करून पाहिली तरच आपल्याला अनुभव मिळतो. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला जर रत्न खरेदी करायचे असतील तर आपल्याकडे मार्केट रेटपेक्षा खूप कमी रेटमध्ये रत्न उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला तुमचा रत्न जाणून घ्यायचा असेल तर तोही फक्त 101 रुपयामध्ये तुम्हाला सांगितला जातो आणि कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर तेही फक्त 151 रुपयामध्ये संपूर्ण कुंडली मार्गदर्शन केलं जातं. तर ह्या सेवेचा देखील तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क साधा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.